आणि आता बातमी आहे Dharashiv मधून. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की Dharashiv मध्ये देखील या पुराने प्रचंड मोठ्या प्रमाणात हानी झालेली होती. मात्र त्याच Dharashiv चे जिल्हाधिकारी एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नृत्य सादर करताना बघायला मिळाले आणि चौबाजूने आता टीकेची झोड बघायला मिळते. आणि यानंतर त्यांनी आता दिलगिरीही व्यक्त केली आहे. Dharashiv च्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमातला व्हिडिओ व्हायरल झाल्यानं मोठा वाद झाला. जिल्हाधिकारी Kirti pujar आणि उपजिल्हाधिकारी Shobha jadhav नाच गाण्यात रमलेले पाहायला मिळाले. Tuljapur च्या Navratrotsav आच्या कार्यक्रमातला डान्सचा व्हिडिओ व्हायरल झाला. जिल्हाधिकाऱ्यांनी परिस्थितीचं गांभीर्य न जपल्यानं त्यांच्यावर टीका झाली. या प्रकरणानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि परिपत्रक काढलं. याच घटनेसंदर्भात काही राजकीय प्रतिक्रिया समोर आल्या आहेत, बघूया.
अशा परिस्थितीत राज्य सरकारचा पैसा खर्च करून असे कार्यक्रम आयोजित करणं चुकीचं आहे. अशा वेळेस हा कार्यक्रम रद्द करता आला नसता का? हेच पैसे पूरग्रस्तांसाठी मदतीसाठी देता आले नसते का? दुष्काळाचं संकट आलं, बऱ्याच स्वयंसेवी संस्थांनी किंवा मंदिर संस्थानांनी मदत केलेली आहे आणि तुळजाभवानी संस्थाने सुद्धा अशा वेळेस मदत करणं सगळ्यांसाठीच अपेक्षित आहे.
जिल्हा प्रशासनाला असणाऱ्या स्टँडिंग ऑर्डर आहे त्याचं पालन करणं या गोष्टी कुठेतरी होणं अभिप्रेत होतं. मात्र हे सगळं सोडून तिथले Collector जो नाच करत आहेत हा त्यांचा व्यक्तिगत नाच नाही तर राज्य सरकारचा नंगा नाच या Maharashtra त जो चालू आहे तो उघड्या डोळ्यांनी बघण्याची दुर्दैवी वेळ आज Maharashtra वर आलेली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जायलाच पाहिजे असं काही नाही आणि गेल्यानंतर सुद्धा आपल्या काही भावना त्या ठिकाणी व्यक्त करायला पाहिजे असं नाही. असे जर काही प्रकार घडत असतील तर त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी बिलकुल सहन करणार नाही. त्यांना सक्त मी ताकीद दिलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यानंतर मला असे प्रकार मी खपवून घेणार नाही. जर असंवेदनशीलता जर जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवली असेल तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली जाईल.
जिल्हाधिकारी Kirti pujar नाचगाण्यात व्यस्त असताना दिसते, आपण काय कारवाई करणार आहात?
चौकशी करू त्यांची. त्यांचा पूर्ण रिपोर्ट मागितला आहे डिव्हिजनल कमिशनरकडनं आणि डिव्हिजनल कमिशनर.